नमस्कार. Srujan sanvedana foundation ही सर्वांगीण विकासासाठी सतत प्रयत्नशील असते. समाज है आराध्य हमारा, सेवा है आराधना, हे संस्थेचे ब्रीदवाक्य आहे. समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत आपण पोचलो पाहिजे, त्याचप्रमाणे सर्वांगीण विकास झाला पाहिजे, ही ह्या मागची भावना. आपण सगळ्यांनी एकत्र येऊन एक ठराविक आणि विधायक कामाचा संकल्प घेऊन आपण सृजनची स्थापना केलेली आहे. विविध माध्यमातून बरेचसे उपक्रम, योजना, सुविधा जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असतो. शहरातील वस्तीमध्ये कार्यरत असताना लक्षात येते की या योजनांचा नीट पाठपुरावठा केला जात नाही किंवा त्या गरजूंपर्यंत पोहोचत नाही. प्रत्येकाकडे काही ना काही कौशल्य असते, फक्त त्याला योग्य मार्गदर्शन आणि वाव देण्याची गरज असते. काही विद्यार्थ्यांचे शिक्षण आर्थिक किंवा अन्य काही कारणाने मध्येच सोडले जाते. मिळेल ते कार्य करून उदरनिर्वाह करीत असतात. काम न मिळाल्याने व्यसनाच्या आहारही जातात किंवा वाममार्गालाही लागतात. समाजातील अशा तरुणांना त्यांच्या अंगभूत कलागुणांना वाव देण्यासाठी योग्य प्रशिक्षण देऊन त्यांना मूळ प्रवाहात आणणे यासाठी सृजन स्किल डेव्हलपमेंट हा विषय प्रामुख्याने हाती घेत आहे. राज्य सरकारचे कौशल्य विभाग असो किंवा केंद्र सरकारची विश्वकर्मा योजना असो, या योजनांचा जास्तीत जास्त लाभार्थी कसा होईल याचा मानस सृजनचा आहे. भारतीय संस्कृतीचा एकत्र कुटुंब व्यवस्था हा अविभाज्य घटक होता, पण सध्या विभक्त कुटुंब पद्धतीमुळे याचे दुष्परिणाम आपल्याला पाहावयास मिळत आहे. ज्येष्ठ नागरिकांची समस्या, वयस्कर नवरा बायको एकटेच असतात, त्याचप्रमाणे ते मुलाबाळांपासून दूर आहेत. मुले आणि सुना सोबत असूनही कामाच्या व्यापामुळे सुसंवाद साधला जात नाही. सृजनचा छोटासा प्रयत्न आहे की ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या गरजांनुसार सुसंवाद तसेच व्यावहारिक जीवनात समस्यांमध्ये सोबत देण्यासाठी एक मित्र म्हणून जवळ असेल. आपल्या संस्थेचा आणखी एक सेवा उपक्रम फॅमिली क्लिनिक सेवा पुष्प समाजासाठी अर्पित करण्यात आलेला आहे. श्री नरेंद्रजी अण्णासाहेब पाटील, आमदार विधान परिषद, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष यांच्या हस्ते आजचा हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमामध्ये ऐरोली येथील विविध संस्था आणि समाजाचे प्रतिनिधींनी सहभाग घेतला होता. आजच्या कार्यक्रमाला बहुसंख्य नागरिकांची उपस्थिती होती.
आपल्याच एक कार्यकर्ते आहेत, आम्ही जे स्किल डेव्हलपमेंट म्हणतो, त्या स्किल डेव्हलपमेंटमधनं बनवलेली, हाताने बनवलेली शिवमुद्रा आहे. ही सगळ्यांच्या एकदा माहितीसाठी जरा दाखवतो.
मातेची लेकरं आहोत आणि भारत मातेची लेकरं असल्यामुळे भारत देशात राहणाऱ्यांच्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो.
हे देणं आपण दिलं पाहिजे. आपण तसं प्रापंचिक जीवन जगत असतो, जगता जगता आपल्या प्रापंचिक दैनिक ज्या गरजा असतात, दैनिक ज्या काही गोष्टी असतात त्या करतच असतो. पण आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो, समाजासाठी केलं पाहिजे. आणि आपल्या भारत देशाची लोकसंख्या, भौगोलिक परिस्थिती, सामाजिक रचना या सगळ्या गोष्टी पाहता आपल्याला खरंच काहीतरी सामाजिक उपक्रम आवश्यक आहे याची आपल्याला दिसते. त्याच्यातूनच सृजनची निर्मिती म्हणा, सृजनची कल्पना. आम्ही बेसिकली संघाचे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते आहोत. तर संघाचे कार्यकर्ते समाजाचं काम करतातच, पण थोडंसं असं काही वेगळं जे आपल्या संघ रचनेतून त्या रुटीनमधून वेगळं आणि थोडंसं त्या रचनेतून वेगळं करून काही करता येऊ शकतं का, असा विचार गेले 1-1.5 वर्ष आम्ही सर्व आणि समाज जो आहे आपला श्रमजीवी समाज आहे त्याच्यामध्ये ते उल्लेखनीय काम करतात. तर मला त्यांनाही विनंती आहे आणि त्यांनाही मला सूचना करावीशी वाटते की आपला जो श्रमिक वर्ग जो आहे, जो माथाडी वर्ग आहे, जो माथाडी वर्गाला त्याची शुश्रूषा किंवा त्याचं हेल्थ चांगलं राहावं, तो मेंटली सक्षम राहण्यासाठी आपली क्लिनिक आहे फ्री ऑफ.
धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांना प्रणाम आणि वंदन करून संवेदना फाउंडेशनच्या वतीनं आज एक विशेष कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. या कार्यक्रमाला ज्यांनी आताच आपले विचार मांडले ते फाउंडेशनचे अध्यक्ष आदरणीय चंद्रकांतजी पवार साहेब, त्याचबरोबर या फाउंडेशनचे सचिव आदरणीय अमोलजी, उपस्थित सर्व नागरिक, स्थानिक नागरिक, फाउंडेशनशी जोडलेले सर्व पदाधिकारी, बंधू आणि भगिनी. काल अचानकपणे पवार साहेबांचा निरोप आला आणि या विशेष एका वेगळ्या कार्यक्रमानिमित्त साहेबांनी आमंत्रण केलं. मगाशी पवार साहेबांच्या बोलण्यावरून फाउंडेशनच्या नावाचं महत्व आणि कुठल्या क्षेत्रामध्ये हे फाउंडेशन काम करणार आहे याची सखोल माहिती साहेबांनी या ठिकाणी दिली. खरंच मी ज्या परिवाराशी जोडलोय त्या परिवाराशी जोडल्यानंतर इतका आनंद आणि समाधान मला वाटतंय की हा जो आमचा परिवार आहे या परिवारामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी काम सुरू आहे आणि या क्षेत्रामध्ये काम करताना प्रत्येक क्षेत्राची उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तीलाही वेगळी प्रकारची जबाबदारी दिली जाते. आजचा विषय माझ्या माहितीप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांच्या बद्दलचा एक होता. आपल्या आजूबाजूला असणाऱ्या दैनंदिन परिस्थितीमध्ये, रोजच्या व्यवहारामध्ये, रोजच्या संपर्कामध्ये येणारे लोक, भारत हा हिंदू राष्ट्र आपण म्हणतो, पण प्रत्यक्षामध्ये आपली माणसं कुठे आहे ही कधी आम्ही माहिती पण घेत नाही. किंबहुना एका व्यस्त व्यवसायाच्या माध्यमातून आपण जोडले गेल्यामुळे यदाकदाचित आपल्याला तेवढा वेळही मिळत नाही. प्रत्यक्षामध्ये मला वाटतं या ठिकाणची जी उपस्थिती आहे ही उपस्थिती सगळी इतर जिल्ह्यातनं आलेली मंडळी आहे. मग ती रोजगारानिमित्त आली, आजोबा आले, वडील आले, मग आता आम्ही मुलं इथे आहोत. आजोबा कुणीतरी ट्रक चालवायला आला, कुणीतरी हातगाडी खेचायला आलं, कुणीतरी माथाडी कामगार आलं, कुणीतरी गिरणी कामगार आलं, कुणीतरी फॅब्रिकेशनच्या कामासाठी आलो, सुतार कामासाठी आलो, वेगवेगळ्या व्यवसायानिमित्त आलो आणि इथे आपण स्थायिक झालो. आणि कालांतराने आजोबांच्या नंतर वडील आणि वडिलांच्या नंतर आपली आता इथं परिवार या ठिकाणी होतो. पण या राष्ट्राचे, या देशाचे नागरिक म्हणून आणि हिंदू म्हणून आपली फार मोठी या ठिकाणी जबाबदारी आहे असं मला वाटतं. या जबाबदारीमध्ये या संस्थेमधून राबवण्यात येणारे काही कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ नागरिकांचा विषय मला फार आवडला, तो एक फार महत्वाचा आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या बरोबर व्यवसायाच्या निमित्ताने एका वेगळ्या विचारश्रेणीची लोक उभी राहिली पाहिजे. ती आपल्या हिंदू धर्मामधील असणाऱ्या 12 बलुतेदार आणि 18 पगड जाती या लोकांना एक सक्षम करण्याकरिता आपलं काय योगदान होऊ शकतं याच्याबद्दलही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. या देशामध्ये छत्रपती शिवरायांच्या अगोदरच या ठिकाणी वारंवार शेजारच्या असणाऱ्या देशांकडनं आक्रमण झालेलं आहे. त्यांनी स्वतःचा धर्म, स्वतःचा असणारा झेंडा हा रवण्यासाठी, धर्म वाढवण्यासाठी अतोनात प्रयत्न केले. त्यामध्ये प्रत्यक्षामध्ये हिंदू धर्मातल्या असणाऱ्या मंदिरांच्या विटंबना, त्यांच्या असणाऱ्या हिंदू धर्मातील असणाऱ्या नागरिकांच्यावरती स्वतःचा धर्म त्या ठिकाणी लादण्याचंही काम त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आता आजूबाजूच्या देशाच्या माध्यमातून भारताला या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये लक्ष कोई भी मार्केट में आता है तो उसको बराबर पता चल जाता है, उसको पहले पता चल जाता है और उसके माध्यम से बाद में वो पता चला तो देखना जो डॉक्टर डायग्नोस करता है
अच्छा मेडिसिन फार्मेसी वाले देते हैं.
हमारा एक कंपनी भी है छोटी सी, जिसमें मैं सिर्फ साइकेट्रिक दवाइयाँ बनाते खाते थे. आज के डेट में ऐसा नहीं, खाली खाना का निकला लिए वो उस कमरे में, वो उस कोने में, और एक हाथ में थाली है, दूसरे हाथ में मोबाइल है.
मोबाइल है.
बच्चा भी आज छोटा बच्चा जो 2 साल का, 3 साल का है ना, उसको खिलाना पड़ता है. रील्स दिखाओ तो उसके मुंह में दो चम्मच जाएगा, नहीं तो नहीं जाएगा.
हाँ, गाना है. गाना है वो. अभी आजकल तो डोरेमोन बंद हो गया. अभी ज्यादा करके श्री राम, महाभारत के जो अभी आजकल कार्टून आ गए, जय भीम के जो कार्टून आ गए.
डोरेमोन, छोटा.
Srujan Sanvedana foundation व South Indian Welfare Association Navi Mumbai यांच्या संयुक्त उपक्रमातून नेरूळ LP येथील सेवा वस्ती आंबेडकर नगरमध्ये गरीब व गरजू जनतेस ब्लँकेट मोफत वाटण्यात आले. या सेवेचा लाभ येथील 100 कुटुंबांनी घेतला. आपणही सृजनच्या अशा सेवा कार्यामध्ये अवश्य सहभागी व्हा आणि संस्थेस सहकार्य करा. धन्यवाद.